यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता अकराला दहा कमी आहे. घरातले सर्व कामं पटकन आवरले. मला जायचं आहे थोडंसं बाहेर, कारण की माझी इथं मैत्रीण राहायची. त्या मैत्रिणीचा मुलगा नाशिकला होता, तर त्याचा जबरदस्त ॲक्सिडेंट झालेला होता. आता एक महिना झालेला आहे, त्याला घरी आणलं. तर म्हटलं त्याला बघून येते. स रात्री आला तो आणि आपलं कसं मन राहत नाही, तर म्हटलं आता पाहून येते, म्हणून मी पटापट कामं आवरले. हे बघा टाईम. आणि गुड्या घेते जेवण, गुड्या येते माझ्यासोबत. गुड्याला सुट्टी आहे, तिला म्हटलं चल मग माझ्यासोबत. दादा अभ्यास करतोय आणि आमच्या साहेबांची आहे ड्युटी. तर तू काय घेतलं बेटा मग? स्वयंपाक वगैरे सर्व आवरून झालेलं आहे. गुड्याने घेतला, इथं मी बनवला भात.
हम्म तसं नको करू.
अच्छा तुला काय मुंगी होती. इथं भात लावला आणि रात्रीची भाजी होती, ती भाजी गरम केली. दादाला काही हे बघा थोडीशी भाजी उरलेली होती एवढी, ती गरम केली मी. भात लावला. सरक बेटा बाजूला, गुड्या लोणचं घेते. आणि सकाळी आमच्या साहेबांना मी काय दिलं माहिती का? वांग्याचं भरीत. हे बघा भरीत इतकं भारी झालेलं आहे ना, एकच नंबर भरीत झालेलं आहे. तर इथं मी वांग्याचं भरीत बनवलं आणि कळण्याच्या भाकरी. हे खोल रे बेटा,
मला हे लागत नाही.
खोल ना. हे बघा तीन भाकरी बनवल्या होत्या, एक भाकर साहेबांना दिली आणि दोन ठेवलेल्या आहे कळण्याच्या भाकरी आहे. याच्यातला आहे ना कपडा धुतला मी नाही, म्हणून मी अशाच ठेवलेला आहे. त्यांना व्यवस्थित लावते, नाही तर आमच्याकडे इतक्या मुंग्या आहे बघा, एक दोन मुंगी तरी दिसायला लागून गेली मला. तर लावून घेते आणि मी पण जेवण करून घेते आता मुलांसोबत, कारण की मग एकटीला जेवण जात नाही आणि तिकडनं तिकडनं यायला पण मग मला उशीर होऊन जाईल. तर गुड्या घेते इथं भाजी. चल जेवण करून घे पोटभर, भाऊलाही बोलो, तो पण करून घेईन माझ्यासोबत. मग आले की आता जेवण करून घेतो. गुड्या राणीचं चालू इथं जेवण, त्यांना मी आवाज देते आणि बघून येते मी थोडंसं. कसं माझं मन राहत नाही आहे सकाळपासून, असं वाटतं केव्हा जाईन केव्हा जाईन, कारण की आम्ही पाच वर्षापासून सोबतच होतो, असं वाटलंच नाही. तर ताई माझी बहीण नाही व असं मोठ्या बहिणीसारख्याच राहिलेलो आहे आम्ही. खूप असं ताईंनी पण जीव लावलेला आहे दुःखासुखात. तर चला नळ आलेले, चार वाजता नळ आले आणि कस्टमर होते. आराम तर काही झाला नाही माझा आला. आणि तिकडनं आम्ही लवकर येऊन गेलो होतो, एक दीड वाजेपर्यंत येऊन गेलो होतो. तर आता मी काय करते माहिती का, मुलांनी जो पसारा केलेला आहे किचन वट्यावरती तो पसारा आवरून घेते, चहा ठेवते. मेन म्हणजे पहिले चहा ठेवते, कारण का तेव्हा मला बरं वाटेल. आणि झाडू पोचा सर्व आवरून झालेलं आहे, बाहेरचा पोर्च वगैरे सर्व धुवून आली, झाडांना पाणी देखत टाकून झालेलं आहे माझं वालं. फक्त किचन वट्टा आवरायचा आहे हे बघा. आणि किती राडा करून ठेवलेला आहे जशाच्या तसं आहे. मी नाही आवरलं ना तर माझे पोरं काहीच आवरणार नाही. हे बघा आणि भांडे झालं, मी गेलेली होती एवढे भांडे गोळा झाले, तेवढे मला आवरावेच लागतील. तर काय करते आता, पहिले चहा ठेवते आणि यांच्या चालू आहे मस्त्या. असणार गुड्या राणी मस्त्या करत नाही व असं दोघं भावांच्या चालू होत्या त्या मस्ती. तर आली तेवढ्या त्यांनी बंद करून दिली मस्ती. कर ना आता, कमी नाही येते. असं नाही मस्ती करत नाही व असं करता ना मस्ती, का बं करत नाही. हा वा, कशी शांत झाली ते कशी करत. मस्ती चालू झाली त्यांची. तर मी पहिले चहा ठेवते आणि आज मला साखरेचा चहा प्यायचा आहे. बऱ्याच दिवसापासून गुळाचा चहा घेत होती, तर आता ठेवते मी साखरेचा चहा. आणि ना गुळाचा चहा पित होती ना तर साखर आणतच नव्हती मी. आता गुड्याला म्हटलं चल एक किलो साखर घेऊन ये, नंतर भरली जाणार. आणि साखर घेऊन आली गुड्या. आता चहा ठेवते या चहा घ्यायला. काय लावलंय कृष्णा, नको ना या चहा घ्यायला. आणि मलाही बघा किती आलेली. दूध टाकलेलं आहे ना आपण, तर थोडीशी या चहामध्ये मलाई टाकलेली आवडते, कारण की मग ती चहा आहे ना थोडी घट्ट येते, नाही तर मग काय होतं माहिती आहे का, पातळ चहा लागते मग ती. त्याच्यामुळे मी काय करते, थोडी मलाई मिक्स करते आणि मग चांगली उकळू देते चहाला, तेव्हा चहा खूप छान लागतो. आता चहा असा असतो. आणि मला खायचंय बिस्किट, मला भूक लागलेली, सकाळी लवकर जेवण खाता. घे ग, हिला खायचं नाही बिस्किट, हे घे.
बाय बाय, ते मारे बरोबर.
मारीगोल्डचं बिस्किट नाही आता, आठ नऊ पुढे आणलेले, खोल ना ते मला दे ना, जास्त नको.
किती आणले होते?
आठ नऊ पुढे आणलेले होते ते भरपूर. मग नाही ग, दादाने खाल्ले नाही का पहिले, अजून कोण आलो होतं त्याला खोल फोडून दिलेला तर.
मग तीनच संपलेले. मामा.
हां खोल ना. मी म्हटलं उलट खाणार नाहीत म्हटलं, तेच घेऊन येत जाईन
ते नको आणायचं.
मी. ठीक आहे, तर चला या तुम्ही पण चहा बिस्किट खाय, मला खायचं आहे. आणि मी ना जास्त बिस्किट खात नाही या, खाऊन घे ना तेवढं काय होत आहे. आज मी म्हणजे काल एक बिस्किट खाल्लं ना, आता मी खाते बस, नाहीतर मग मी बिस्किटांकडे बघतही नाही. चल दोघी मायला की बसलो होतो आणि गुड्या राणीने सांगितली पावभाजी बनव. मग मी म्हटलं चल वटाणे सोलून घेऊ आपण आणि करू पावभाजी. आणि केव्हाची विचार करत होती मी, आणि तेवढ्यात माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला होता, गप्पा मारत होतो आम्ही दोघी मायली त्यांच्याशी. इथं सोलतोय आम्ही वटाणे.
ते छोटे छोटे छान लागतात.
ते बारीक गोड लागता, हे मोठे नाही, मोठे तरी तुरट लागता, पण बारीक आहे ना ते गोड लागता एकदम. ते खायचे मला आहे ना बारीक आवडता.
मला तेच आवडतात.
हां, तुला बी तेच आवडतं ना बारीक खाणं छान. तर मध्येच कस्टमर येऊन गेले होते आणि मग वेळच झाला आणि आता माहिती का साडेआठ होत आहे. तरी पटापट तयारी केली मी नाही आणि गुड्याने सांगितली तर पावभाजी बनवतो, पावभाजीच बनवते. मग म्हटलं की जेवण करणार नाही सकाळी, पोरांनी ना रात्रीची भाजी पडलेली ती तीच खाल्ली म्हटलं. तर मग गुड्याने बाकीची तयारी करून दिली, मी भांडे घासले, झाडू पोचा वगैरे अजून परत सर्व आवरलं, कारण की सर्वांचे पाय आलेले होते आणि ते पायांना लगेच लागायला लागून जातं कचऱ्याचं. परत अजून झाडू पोचा वगैरे आवरला, भांडे घासले, भांडे पण एवढे मोठे होते हे बघा, चहा पाण्याचे भांडे घासले. परत पूर्ण तयारी बाकीची ताईने केली, बाकीची मी केली. हे बघा गुड्याने पूर्ण तयारी. तिला बी काय झालं काय माहिती, मी बोलायला लागले का तेव्हाच आवाज करते. तर बाकीची ही एवढी तयारी माझ्या राणीने करून दिली. आणि इकडे कोथिंबीर कट करून ठेवली, कांदा लिंबू कट करून ठेवते, पाणी सुद्धा ठेवून दिलेलं आहे भरून. म्हटलं आता पटापट करून घेते. आणि माझं असं आहे सर्वात आधी ना गॅस वट्टा आवरला की मग ते स्वयंपाक करायला बी चित लागतं, नाहीतर मग आहे ना माझी अजिबात इच्छा होत नाही. मग ते स्वयंपाक किचनवरती पसारा पडलेला राहतो आणि मग ते आपण आवरावं. ते पैसे ठेव ना बेटा तिकडे. आता पटकन पावभाजी बनवते, मुलांना पण भूक लागलेली आहे. काय नाही बस आता फोडणी द्यायची, मसाले काढून घेते. मेन टाकते मी पावभाजी मसाला. झोप लागते का तिला? उद्याला आहे ना झोप लागते का काय काय माहिती. इकडे टाकते चिकन मसाला, हळद, तिखट घेते.
जिरं एका साईडला तिथं टाकून घेतला. तर अशी पूर्ण तयारी करावी लागते हा. तेव्हा पुढे लागतं माणूस स्वयंपाकाला. धनिया पावडर. माझी गुड्याला झोप लागते बिचारीला, पटकन करते मी.
शेजारी ताई म्हणे कोणा नंबर आहे होता?
हा
शेजारी ताई.
अनिता ताई ती आई नवा घरवाली तिकडे
कोणती? रामनगरवाले आंटी. अच्छा ते.
अनिता आंटी. तर मसाल्यांमध्ये पाणी टाकते. टाकलं मी ना मेन पहिले लाईट लावलेला न होता, आता लाईट लावला आणि पूर्ण तयारी झालेली आता, पूर्ण तयारी करून ठेवली मी आता.
लावला का
आता बस फोडणी द्यायची.
भेटत.
तर हे बघा भाजी अशी काढून घेतली मी. आणि मग बारीक करायची. हेच पाणी आपल्याला टाकून द्यायचं. मला फोन येतोय, एक मिनिट. तर मध्येच मला फोन येऊन गेला होता माझ्या मैत्रिणीचा. तर मटर पनीरची भाजी पाठवू का बुवा? म्हटलं ठीक आहे पाठव, मी इकडनं तुला पावभाजी पाठवणार. तर तिच्या गडबडीत मी याच्यात सर्वच टाकून दिलं, कांदे टाकून दिलं, अद्रक लसूणची पेस्ट टाकून दिली, जिरं टाकून दिलं. बोलता बोलता म्हणजे डोक्यातच नाही राहिलं ते व्हिडिओ करते बुवा मी असं.
आणि ही शेगडी इतकी छान आहे ना, सर्व कामं होता माझे तिच्यामध्ये. आणि इकडे ठेवते मी, याच्यातच टाकून देईल. फोडणी एका साईडला करून घेते आणि मग तीच पावभाजीमध्ये खूप शॉर्टकट काम करते मी. आणि एक नंबर लागते अशी करून बघा, तुम्हाला असं वाटत असणार ताई शॉर्टकट काम कर, पण एक नंबर भाजी लागते, एक नंबर. माझी आयडिया करून बघा तुम्ही, तुम्ही सुद्धा म्हणता ताई वेळ बी जात नाही आणि आपला वेळ बी जात नाही आणि पटकन होते. मस्त झाली. याच्यात मी शिमला मिरची आणि टमाटे टाकून देते. माझी बाई रुसून बसलेली आहे, गुडिया राणी. भांडे तर इतके गोळा होता ना लगेच होते, कारण की जेवण केलं नाही ना माझ्याकडनं, बाकीचे भांडे धुतलेच जात नाही, मग तरी पण थोडेसेच राहता, मग ते धुवावेच लागतं मला. पण जेवण झाल्यावर ना जास्त भांडे जर दिसले ना,
इकडे ये.
काय झालं माझ्या माऊला, चल इकडे चल का ताई. पटकन पाव गरम करते, ते येतील ना मग त्यांच्यासोबतच मी पावभाजी बी देऊन देते आणि पाव बी देऊन देते. आणि काय झालं माहिती का, नवीन स्टँड आणलेलं होतं कृष्णाने ना पाडून टाकलं आणि थोडंसं फुटून गेलेलं आहे, त्याच्यामुळे ना मला आहे ना या जुन्या स्टँडवरती लावावं लागतंय आणि ना कॅमेरा आहे ना थोडा इकडे तिकडे होतोय, समजून घ्या आता तुम्ही. दिसतोय का तुम्हाला? याच्यात हा मसाला टाकते.
काय रे बेटा, का बरं आगे भरला आता?
कुठं लागेल?
हं, चल इकडे चल.
मला ग्लास पाहिजे.
मसाले टाकून दिले मी. काय झालं होतं?
ग्लास पाहिजे.
काय झालं होतं?
नाही.
आहा. तर माझ्या गोड ताई जर माझ्या घरी आल्या ना, मी मस्त पाहुणचार करीन. सर्व माझ्या जेवढ्या माझ्या व्हिडिओ बघत असतील ना, कोणी येऊ द्या, त्यांच्यासाठी मी मस्त असा पाहुणचार करत जाईल. या तुम्ही माझ्याकडे. एका साईडला पाव बी गरम करून घेते. भाजीचं मस्त तेल आलेलं आहे भाजीला.
या पावभाजी खायला. मस्त एकच नंबर भाजी झालेली आहे. तर मी माझ्या मैत्रिणीला फोन लावते. तर झाली बुवा भाजी, तिला मी थांबायला लावलेलं होतं. तिचा झालेला आहे स्वयंपाक, ती आलेली होती माझ्याकडे. तर तिचा स्वयंपाक झाला, मला थोडा उशीर झाला, परत माझ्याकडे पाहुणे येऊन गेले होते त्याच्यामुळे. आणि तिला आता फोन लावते, ये बुवा. पाठवते पाव, हे बघा सास पाठवते, कारण की तिचा स्वयंपाक झालेला आहे, फक्त आपल्याला द्यायचंय बाळाला. माझ्या गुड्यासारखा आहे आणि त्याला आहे ना माझ्या हातच्या सर्व वस्तू आवडतो, आवर्जून खात होतो तो. म्हणे मावशी मला पाठव पावभाजी. तर मी बनवलेलं सर्व आवडतं त्याला. मग त्याने त्याला म्हटलं पावभाजी बनवलेली आहे, पाठवू का तुला? हो म्हणे मावशी. तर मग मी पावभाजी बनवली, तर मग त्याला देतेच मी. हे बघा एवढंच खातो गुड्यासारखा जी सहा सहा पाव त्याला बस होते. भाजी टाकते मी. तर आलू मटरची भाजी वाटतं ना, हां आलू मटरची. मी म्हटलं का मटर पनीरची. तर हे बघा आमचे साहेब बसले, तिने चपात्या करून पाठवल्या, तीन चपात्या आमच्या साहेबांनी खाल्लं. मी तिच्याशी गप्पा मारत होती, इथं दिलं तिने वांग्याचं भरीत. सकाळी आम्ही वांग्याचं भरीत खाल्लं. इकडे गुड्याचं चालू आहे, मावशीच्या घरची भाजी छान लागते म्हणे, छान आहे का? आणि इकडे पावभाजी. चल ना कृष्णा, भाऊ कुठे गेला ग? चल. आमचे साहेब बसून गेले जेवायला आणि मी पण बसते. त्याच्या आधी मला लातूरकर ताईंशी बोलायचं आहे. तर ताई पहिल्यापासून खूप छान अशी कमेंट करता तुम्ही आणि प्रत्येक कमेंट तुमची खूप छान राहते. तुम्ही माझ्यावरती एवढा विश्वास ठेवला आणि माझ्या गोड ताई खरंच माझ्यावरती एवढा विश्वास ठेवताय ना, तुम्हीच नाही सर्व ताई, सर्व माझ्या गोड ताईंना मनापासून धन्यवाद करते. तर लातूरकर ताई खूप छान असंच मला सपोर्ट करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.